श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी माऊली. तुम्हा सर्वांचं आपल्या स्मृतिगंध चॅनलमध्ये मी पूजा खूप मनापासून स्वागत करते आहे. दिवाळीच्या तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा, वसुबारसेच्या शुभेच्छा, कारण की आज आहे वसुबारस आणि आपण आज गायीची तिच्या वासरासह पूजा करणार आहोत. आणि उद्या आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी म्हणजे नेमके काय? प्राचीन कालामध्ये ह्याला धन्वंतरी जयंती असे देखील म्हणत होते आणि आज आपण त्याला धनत्रयोदशी असे म्हणतो. आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करत असताना हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. तो कोणता मंत्र आहे ते सांगते. ओम नमो भगवते धन्वंतराय विष्णू रूपाय नमो नमः. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही पूजेमध्ये कधी पण म्हणू शकता. तो मंत्र मी तुम्हाला खाली स्क्रीनवरती पण लिहून देते, जेणेकरून तुम्हाला म्हणताना तो इझी जाईल, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. तर ह्या दिवशी नेमके काय केले जाते आणि कशामुळे धनत्रयोदशी साजरी केली जाते ते आपण पाहूया. तर भगवान इंद्र जेव्हा असुरांबरोबर समुद्रमंथनाला निघाले होते तेव्हा त्या समुद्रामधून चौदा रत्ने बाहेर पडली आणि त्या चौदा रत्नांपैकी एक रत्न म्हणजे भगवान धन्वंतरी. त्यामुळेच आपण धन्वंतरीची पूजा धनत्रयोदशी दिवशी करत असतो. धनत्रयोदशी दिवशी आपल्याला भगवान कुबेर, भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला पूजा करायची असते. मनोभावे सेवा करायचा आपल्याला हा वर्षातून एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपण भगवान धन्वंतरींना मनोमन प्रार्थना करत असतो. तर आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला घरामध्ये आणायच्या आहेत, तर वेळ न घालवता बघूया त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या घरामध्ये आपल्याला आणायच्या आहेत. तर सर्वात पहिली गोष्ट आहे धणे. आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी धणे आवर्जून खरेदी करून आणायचे आहेत, जेणेकरून धनाची कधीही आपल्याला कमतरता भासणार नाही आणि भरभराट होत राहील. त्याच्यामुळे आपल्याला धणे आवर्जून खरेदी करून आणायचे आहे. बरं, त्या धण्यांचं करायचं काय? जर तुमच्या घरी बोळकं आणण्याची पद्धत असेल, म्हणजे ज्याला कुणी कुणी सुगडं देखील म्हणतात, तर मातीपासून बनलेले जे बोळके असतात त्याच्यामध्ये आपल्याला धणे ठेवायचे आहेत. त्या आणि धण्यांवरती आपल्याला एक रुपयाचा कॉईन देखील ठेवायचा आहे, म्हणजे शिक्का ठेवायचा आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला गूळ आवर्जून दाखवायचा आहे. धणे, शिक्का आणि गूळ ह्या सोबत आपल्याला गोष्टी ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला धन्यांना बोळक्यामध्ये ठेवून त्यांची अवश्य पूजा करायची आहे. त्यांना हळदी कुंकू फुले, बोळके डायरेक्टली ठेवू नका. त्या बोळक्यावरती आपल्याला कुंकवानं पाच रेषा काढून घ्यायच्या आहेत आणि कोणी कोणी काय करतं तर स्वास्तिक देखील काढतं. ठीक आहे, स्वास्तिक काढा किंवा पाच रेषा काढा आणि त्याला हळदी कुंकू लावून त्याची मनोभावे पूजा करा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा उत्तर पूजा होते तर त्या धण्यांचं करायचं काय, तर ती धणे आपण आपल्या कुंडीमध्ये लावू शकता, आपल्या बागेमध्ये लावू शकता. त्याच्यापासून आपल्याला कोथिंबीर उगवायची आहे, जेणेकरून ती कोथिंबीर आपल्याला जेवणामध्ये वापरायची आहे. जर तुमच्याकडून हे पेरणं नाही झाले धणे तर तुम्ही डायरेक्टली त्याचं थोडंसं त्याला भाजून त्याची पावडर करून तुम्ही जेवणामध्ये त्याचा मसाल्यामध्ये वापर करू शकता.
ठीक आहे. नंबर दोन गोष्ट आहे लवंग. माता लक्ष्मीला लवंग फार प्रिय आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी लवंगांचा छान उत्तम उपाय सांगितलेला आहे. जर तुम्ही कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लि लिंक देते कालच्या व्हिडिओची, ती आवर्जून नक्की जाऊन पहा. तर जेव्हा आपण धनत्रयोदशीची पूजा करतो तेव्हा आपल्याला माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि धन्वंतरी तिन्ही देवांना आपल्याला धन्यांसोबतच लवंगा देखील अर्पण करायच्या आहेत. कारण माता लक्ष्मीला लवंगा खूप प्रिय आहेत. त्याच्यामुळे जसं आपण हळदी कुंकू फुले अक्षता अर्पण करतो त्याचप्रमाणे लवंगा देखील आपल्याला पूजेमध्ये अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आहेत नंबर तीन बताशे. माता लक्ष्मीला खाद्यपदार्थांमध्ये बताशे फार आवडतात. लाह्या आणि बताशेच्या नैवेद्याला प्राचीन कालापासून खूप मानलं जातं आणि नैवेद्यामध्ये तेच अर्पण केलं जातं. तर नक्कीच आपल्याला दोन खोबऱ्याच्या वाट्या आणायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये बताशे ठेवायचे आहेत. बताशे आणून त्याचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला द्यायचा आहे. त्यानंतर आहे नंबर चार पितळाची भांडी. आजकाल सोन्याचे भाव तर एकदम डोंगराला टेकलेले आहेत, एकदम वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळे आपण सोनं जरी खरेदी नाही करू शकलो, चांदी जरी खरेदी नाही करू शकलो तरी आपल्याला पितळाचं भांडं जरी आपण ह्या दिवशी खरेदी केलं तरी चालतं. कारण जेवढा मान सोन्याला आहे, जेवढा मान चांदीला आहे, तेवढाच मान पितळाला देखील आहे. त्याच्यामुळं पितळाची भांडी आणणं खूप शुभ मानलं जातं आणि आपल्या घरातील दुर्भाग्य दूर जातं पितळाची भांडी आणल्यामुळं. त्याच्यामुळं आपल्याला आवर्जून पितळाचं भांडं आणायचं आहे. त्यानंतर आहे नंबर पाच झाडू. झाडूला तर लक्ष्मीचं एक रूप मानलं जातं. त्याच्यामुळं आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी झाडून आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. कारण की झाडूमध्ये देखील माता लक्ष्मीचा वास असतो, त्याच्यामध्ये माता लक्ष्मी अखंड टिकून राहत असते. त्यानंतर आहे कापूर. कारण की प्रत्येक पूजेमध्ये कापूर जाळल्यामुळे म्हणजेच कापूर पेटवल्यामुळे काय होतं, त्याच्यापासूनचा जो धूर बनतो त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूचा आवारा जो असतो तो पूर्ण पॉझिटिव्ह होतो आणि सुगंधी होतो आणि कोणतीही पूजा कापूर आरतीशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळं भगवान धन्वंतरीच्या पूजेमध्ये आपल्याला कापुराचा वापर आवर्जून करायचा आहे. पुराणामध्ये सांगितले आहे की कापुरामुळं काय होतं, घरातील वातावरण प्रसन्न होतं, सकारात्मक होतं आणि मनाला शांती देखील मिळते. त्याच्यामुळं प्रत्येक पूजा कापूर आरतीशिवाय अपूर्ण असते. त्यामुळेच आपल्याला कापूर खरेदी करून आणायचा आहे. त्यानंतर आहे नंबर सात, आपल्याला धनत्रयोदशी दिवशी कवड्या नक्की खरेदी करून आणायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला दसऱ्याच्या वेळी म्हणा, नवरात्रीत म्हणा आणि माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये, धन्वंतरीच्या पूजनामध्ये आपल्याला कवड्यांची देखील पूजा करायची आहे. तर पाच किंवा सात कवड्या तुम्हाला विकत आणून त्यांची पूजा करायची आहे. कवड्या कशा ठेवायच्या, तर एका डब्बीमध्ये, छोटूशा डब्बीमध्ये ठेवायच्या आणि ती डब्बी आपल्याला जिथे आपली तिजोरी आहे त्या ठिकाणी नेऊन आपल्याला ती डब्बी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला कधीही पैशाची चणचण भासणार नाही. त्यामुळं हा कवड्याचा उपाय देखील खूप उत्तम आहे. तर कवड्या नक्की खरेदी करून आणायच्या आहेत. त्यानंतर आहे नारळ. नारळाला आपण श्रीफळ देखील म्हणतो. श्रीफळ म्हणजे कोणतीही पूजा नारळाशिवाय पूर्णपणे अपूर्ण असते. कलश पूजनामध्ये देखील आपल्या नारळाला फार मोठं महत्त्व आहे, कारण ते श्रीफळ आहे.
त्याच्यामुळं श्रींचं फळ म्हणून ओळखलं जाणारं ह्या नारळाला आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. कलशामध्ये जरी आपण नारळ ठेवलेला असेल तरी पण फोडून त्याचा प्रसाद म्हणून वाटप जेव्हा करतो तर लाह्या बताशेसोबत आपल्याला नारळाचा प्रसाद देखील इतर लोकांना, घरातील व्यक्तींनी तो ग्रहण करायचा आहे. त्यानंतर नंबर नऊ, मीठ. आपल्याला धनत्रयोदशी दिवशी मीठ का आणायचं आहे? कारण की पाण्यामध्ये जर मीठ टाकलं आणि त्या पाण्याने जर फरशी पुसून घेतली तर आपल्या घरातील पूर्ण वाईट शक्ती, आपलं दुर्भाग्य पूर्ण घराच्या बाहेर पळून जातं असं म्हणतात. त्यामुळेच आपल्याला उंबरालेपन करताना देखील आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहितीसोबत. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much. Shri Swami Samarth.